नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सव्वीस डिसेंबर मंगळवार या दिवशी आहे श्री दत्त जयंती. तर आपल्याला आजपासूनच या दत्त जयंती पर्यंत गुरुचरित्रातील एक अध्याय रोज वाचायला सुरुवात करायची आहे. जर आपण हा अध्याय रोज वाचला तर आपल्या नशिबाचे सर्व बंद झालेले दरवाजे हे उघडतील. ज्या गोष्टी आपल्या नशिबामध्ये नसतील त्या सुद्धा आपल्याला स्वामी देतील असा हा अध्याय प्रभावशाली आहे. त्यामुळे आपल्याला या अध्यायाचं रोज पठण करायचं आहे. आपल्याला आपल्या घरामध्येच हा रोज अध्याय वाचायचा आहे. आता हा अध्याय कोणता आहे आणि आपल्याला रोज कोणता वाचायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, बऱ्याच जणांचे जे स्वामी आहेत किंवा जे गुरु आहेत तर ते आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या किंवा या गुरूंना शरण गेल्यामुळे आपल्याला एक प्रकारचं बळ हे प्राप्त होत असतं आणि आपल्या जीवनामध्ये घडणाऱ्या ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत मग त्या आपल्या मनामध्ये सकारात्मकतेची एक आस जागवायला सुरुवात करत असतं. बऱ्याच वेळेला आपल्या काही कारणांमुळे बघा गुरुचरित्राचं पारायण हे करता येत नाही. आता गुरुचरित्राचं जे पारायण आहे तर ते परवा दिवशी म्हणजे बुधवारपासून करायला सुरुवात करायची आहे. त्याचा वरचा सुद्धा डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही तो नक्की बघा. त्यामध्ये गुरुचरित्र पारायण आपल्याला कसं करायचं आहे आणि त्याचे नियम काय आहेत यावरती संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर बघा, आता बऱ्याच जणांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची खूप इच्छा असते, पण ती इच्छा असून सुद्धा त्यांना पारायण करता येत नाही. कधी कधी आपल्याला वेळ नसतो आणि वेळ असतो तर त्या नियमांचं पालन करणं आपल्याकडनं होत नाही आणि त्यामुळे गुरुचरित्राचं जे पारायण करणं इच्छा असून सुद्धा ते बऱ्याच जणांना करता येत नाही, कारण की त्याचे बरेच जे कडक असे नियम असतात आणि ते आपल्याला पाळावे लागतात. त्यामुळे पारायण करण्याची इच्छा मनामध्ये असून सुद्धा ते आपल्याकडनं होत नाही. तर अशा वेळेला आपण दररोज या अध्यायाचं पठण आपल्या घरामध्ये जर केलं तर आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याचं फळ हे प्राप्त होत असतं. आता गुरुचरित्राचा हा अध्याय जर आपण नित्य नियमाने वाचला आपल्या घरामध्ये तर आपल्यावरती श्री गुरुदेव दत्तांची कृपादृष्टी ही आपल्यावरती प्राप्त होत असते आणि प्रत्यक्ष गुरूंचा आशीर्वादच आपल्याला मिळत असतो. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये कितीही प्रकारचे, कितीही मोठ्या प्रकारचं दुःख असेल, संकट असेल तर ते सुद्धा आपलं दूर होत असतं.
त्याचबरोबर आपल्या मनामध्ये अस्वस्थता असेल, भावनात्मकदृष्ट्या किंवा मेंटली जर तुम्ही कमजोर झालेला असाल, बऱ्याच वेळेला तुम्ही भरपूर प्रयत्न करत असून सुद्धा जर तुम्हाला त्या गोष्टीसाठी मार्ग मिळत नसेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आता आपलं आयुष्य जे आहे तर ते आपण आता संपवून टाकावं, जीवन आपलं संपवून टाकावं किंवा शेवटच्या टोकापर्यंत सुद्धा आपली बऱ्याच वेळेला मनस्थिती जर जात असेल आणि आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या सुद्धा जर येत असतील आणि त्या अडचणीतून आपल्याला मार्ग कसा काढावा हे सुद्धा आपल्याला जर लक्षात येत नसेल किंवा मार्ग मिळत नसेल आणि आपल्या घरामध्ये जर खूप मोठ्या प्रमाणामध्ये भांडणं होत असतील, कष्ट मेहनत प्रयत्न करून सुद्धा जर तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा टिकत नसेल आणि वारंवार तुमच्या घरामध्ये जर पैशाच्या अडचणी येत असतील किंवा घरामध्ये तुमच्या वारंवार आजारपण येत असतील, आजारपण तुमच्या घरामध्ये संपत नसतील, तर अशा अनेक प्रकारच्या अडचणी जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये फेस कराव्या लागत असतील तर तुम्ही फक्त गुरुचरित्रामधला हा एक अध्याय जो आहे तो रोज वाचायला सुरुवात करा. हा अध्याय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये रोज वाचला तर तुमच्या नशिबाचे सर्व बंद झालेले दरवाजे हे सुद्धा उघडतील आणि तुमच्या मनातल्या या प्रत्येक इच्छा सुद्धा पूर्ण होतील आणि तुमच्या घरातलं जे काही सात पिढ्यांचं दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होईल. त्यामुळे आपल्याला रोज गुरुचरित्रामधील दत्तजयंती पर्यंत अठरावा अध्याय रोज वाचायचा आहे. आता हा जो अध्याय आहे तर तो कधी वाचायचा आहे? तुम्ही सकाळी वाचू शकता, तुम्ही दुपारी वाचू शकता, तुम्ही संध्याकाळी चार वाजेपर्यंत हे हा जो अध्याय आहे तर तो वाचू शकता. फक्त तुम्हाला बारा ते दुपारी बारा ते साडेबारा या अर्ध्या तासामध्ये या अध्यायाचं पठण करायचं नाहीये. तर हा जो ही जी वेळ असते तर ती श्री गुरुदत्त गुरुदेव दत्तांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे तुम्हाला फक्त ही वेळ सोडायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही हा अध्याय केव्हाही वाचू शकता. पहा, बारा ते साडेबारा ही जी वेळ असते तर ती सांगितल्याप्रमाणे आपल्या दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते आणि त्यामुळे आपण या वेळेमध्ये आपल्याला अध्यायच नाही तर आपल्याला कुठल्याही प्रकारची पूजा किंवा कुठल्याही प्रकारचं पठण सुद्धा करायचं नसतं. तर ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे जी बऱ्याच जणांना माहिती नाहीये, त्यामुळे मी ती शेअर केलेली आहे. तर गुरुचरित्राचा जो अध्याय आहे तर तो तुम्हाला चार वाजेपर्यंत वाचायचा आहे आणि तुम्हाला संध्याकाळी याचं पठण करता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही चार वाजेपर्यंत हा अध्याय वाचायचा आहे. तर बघा, आता गुरुचरित्र जे आहे तर ते आपल्याला बऱ्याच संकटातनं मार्ग काढण्यासाठी मदत करत असतं. संकटांवरती मात करून आपण त्यातनं बाहेर पडत असतो आणि आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची जी कठीणातील कठीण इच्छा असते तर ती सुद्धा आपली पूर्ण होत असते. त्यामुळे आपल्याला विश्वास ठेवूनच गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा जो अध्याय असेल तर तो त्याचा आपल्याला पठण हे करायचं आहे. गुरुचरित्रामधील हा जो अठरावा अध्याय आहे तर तो कामधेनू म्हणून ओळखला जातो.
ज्यावेळी आपल्यावरती एखादं संकट येत असतं तर त्या संकटामध्ये आपली परीक्षा स्वामी घेत असतात आणि त्या संकटामधनं आपल्याला बाहेर काढत असतात. आणि जेव्हा आपल्यावरती एखादं संकट येत असतं त्यावेळेला आपण हार न मानता किंवा स्वामींवरचा विश्वास न सोडता आपल्याला प्रयत्न चालू ठेवायचे असतात, तरच आपल्याला स्वामी समर्थ हे नक्कीच मार्ग दाखवतात आणि आपल्यावरती प्रसन्न होऊन ते आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि प्रत्येक संकटातनं ते आपल्याला बाहेर सुद्धा काढत असतात. गुरुचरित्रातील या अठरावा अध्यायाचं आपण जर पठण केलं तर आपल्याला संकटांना सामोरं जाण्याचं, संकटांना दूर करण्याची शक्ती मिळत असते आणि संकटांना दूर करून आपण यशाच्या आणि सुखाच्या उंच शिखरावरती सुद्धा पोहोचत असतो. आणि म्हणूनच आपल्याला गुरुचरित्रातील अठरावा अध्याय जो आहे तर तो वाचल्यामुळे आपल्या मनातली सर्व भीती नाहीशी होत असते आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. ज्या गोष्टी आपल्या नशिबामध्ये नाहीत तर त्या गोष्टी सुद्धा आपल्या नशिबामध्ये प्राप्त व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे आपल्याला गुरुचरित्रातील अठरावा अध्यायाचं पठण आवर्जून करायचं आहे. आता हे जे पठण आहे तर ते रोज आपल्याला करायचं आहे दत्त जयंतीपर्यंत. त्यामुळे स्वामी तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाआशीर्वाद सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. कारण हे गुरुचरित्र वाचल्यामुळे त्याचे अनेक फायदे होत असतात. आपल्याला गुरुचरित्र जे आहे तर ते अत्यंत प्रभावशाली असं हे मानलं जातं. आपल्या मनामध्ये कुठलीही कठीण इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती पूर्ण करण्यासाठी आपण जर गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण केलं तर आपल्याला त्याचे अनेक शुभ परिणाम सुद्धा बघायला मिळतात आणि त्याचे शंभर टक्के आपल्याला रिझल्ट हे बघायला मिळतात. त्यामुळे अतिशय प्रभावशाली उच्च कोटीची ही सेवा मानली जाते. आता बऱ्याच जणांना सुद्धा प्रश्न पडतो की खरंच गुरुचरित्र वाचल्यामुळे आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात का? तर तुम्ही फक्त हा जर विचार केला असेल तर फक्त विचार करू नये, जेव्हा तुम्ही स्वतः हे पारायण कराल आणि तेव्हाच तुम्हाला त्याचा दिव्य अनुभव हा बघायला मिळतो. त्यामुळे तुम्ही एखादी गोष्ट जी आहे तर ती केल्याशिवाय त्या गोष्टीचं महत्त्व आपल्याला कधीच कळत नाही. त्यामुळे तुम्ही हा अध्याय तरी किमान रोज वाचून बघा, तुम्हाला याचा नक्कीच खूप फायदा होईल. हा अध्याय वाचायला चालू केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही प्रकारची चिंता असेल तर ती सुद्धा दूर होईल. तुमचा दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये सुख शा-, शांती समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहील. नोकरी मिळत नसेल, व्यवसाय चांगला चालत नसेल तर तो व्यवसाय तुमचा चांगला चालायला लागेल. त्यामुळे तुम्ही हे पारायण नक्की आवर्जून करा. नोकरी प्राप्ती सुद्धा त्यामुळे तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. आणि कर्ज बाजार जर तुम्हाला झाला असेल तर कर्ज सुद्धा तुमचं नक्कीच दूर व्हायला मदत होईल आणि त्यातनं तुम्हाला मुक्तता मिळेल. त्यामुळे तुम्ही नक्की विश्वास ठेवून दत्तजयंती पर्यंत गुरुचरित्रातील अठरावा अध्याय रोज वाचायला सुरुवात करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.